जरांगे पाटील चुकलात, तुम्ही चीटर आहात, तुम्ही संभाजी राजेंनाही सोडलं नाही, अजय महाराज बारसकर यांचा हल्लाबोल. मुंबई दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस. मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्यावर त्यांचे एकेकाळचे सहकारी अजय महाराज बारसकर यांनी जोरदार हल्लाबोल केलेला आहे. जरांगे पाटील तुम्ही चुकलात, तुम्ही संभाजी राजेंनाही सोडलेलं नाही, नाटकातील पैसे खाल्ले, तुम्ही चीटर आहात, आत्तापर्यंत झालेल्या आत्महत्यांना जबाबदार कोण आहेत? अण्णा हजारे यांच्या आंदोलनात अरविंद केजरीवाल यांची एंट्री झाली, मग त्याचं काय झालं त्यावरून लक्षात घ्या, असा सल्लासुद्धा अजय महाराज यांनी दिला. तसेच आपण फडणवीस यांचे व्यक्ती असल्याचं सर्व आरोप खोडून काढले. जरांगे पाटील तुम्ही पेटवणारे आहात तर आम्ही विझवणारे आहोत, तुम्ही तोडणारे आहात तर आम्ही जोडणारे आहोत, तुम्ही झुंडशाहीचे समर्थक आहात तर आम्ही कायद्याचे आणि संविधानाचे समर्थक आहोत. आम्ही तुम्हाला उणीवा दाखवत आहोत, दोष दाखवत आहोत, तुमच्यात काय गुण आहे, जे चांगले गुण होते ते सोडून दिले, आता तुम्ही स्वतः हेकेखोरपणा, आतताईपणा केल्याची कबुली दिलेली आहे. काल रागाच्या भरात उठले, तमाशा केला, त्यानंतर सर्व समाजाचा अपमान झालेला आहे. आतापर्यंत एकही नेता तुमच्यावर टीका करत नव्हता, आता तुमच्यावर प्रचंड टीका होऊ लागलेली आहे. हा तुमचा अपमानही तुमच्या पाठीमागे असणाऱ्या सर्व समाजाचा अपमान आहे, त्यामुळे आम्ही बोलत होतो.
काल आम्ही काय खोटं बोलतो का? पुराव्याशिवाय मी बोलत नाही. ते सगळे बिगर पुराव्याचे बोलतात, काही एक पुरावा नाही, वेग बोलतात, राजकीय बोलतात. आपला ही लढाई कशासाठी आहे? मराठा समाजाची ही लढाई आरक्षणासाठी का टीका करण्यासाठी? कोणावर राजकीय टीका करण्यासाठी आहे का? काल तुम्ही ज्या अभद्र भाषेमध्ये, मला त्या फडणवीसांचं काही घेणं देणं नाही, काही संबंध नाही माझा, त्यांची विचारधारा वेगळी आहे, माझी विचारधारा वेगळी आहे. काल तुम्ही जो पुरोगामित्वाचा बुरखा कपडे घातले, काल ज्या जातीवरून तुम्ही शिव्या दिल्या, सरकारकडून जर आपल्याला काम करून घ्यायचं असेल, काम काढून घ्यायचं असेल तर व्यवस्थित सभ्य भाषेत बोलावं लागतं, चालावं लागतं, कार्य करावं लागतं. उठसूट शिव्या दे, उठसूट शिव्या दे. पाहिलं ना आज काय स्टेटमेंट होतं मुख्यमंत्र्याचं? लिमिटच्या पुढे गेलं का आपण कार्य करेक्ट कार्यक्रम करतो. करेक्ट कार्यक्रम कोणाचा झाला? तुमचा नाही झाला, तुमच्या पाठीमागे असणाऱ्या समाजाचा करेक्ट कार्यक्रम होतो. काय मिळालं आम्हाला? काय मिळालं? तीस चाळीस हजार कुणबी ज्या नोंदी, त्याच्यातही प्रॉब्लेम्स, आडनावं नाहीत. कशी यंत्रणा काम करीन? सरकारची इच्छाशक्ती असेल तरच यंत्रणा काम करते. दोन दोन दिवसात कुणबीचे दाखले दिले. सरकारची इच्छाशक्ती असल्यावर, प्रशासनाची इच्छाशक्ती असल्यावर काय होऊ शकतं?
हा सगळा मराठा समाजाचा रेटा, मराठा समाजाचा दबाव होता. आपण चुकलात जरांगे पाटील. काय आम्ही आपल्याला म्हणत होतो, कशासाठी आम्ही आपल्याकडे आलतो? आमची इच्छा होती आपण जातीच्या प्रमाणपत्राबरोबर, मी त्या भूमिकेशी शंभर टक्के पहिल्यापासून सहमत आहे. ही कायदेशीर लढाई जरी मला किती शिव्या दिल्या, काहीही बोलले तरी मी मराठा समाजाला आरक्षण मिळवण्याची कायदेशीर लढाई एकटा चालू, कारण मी दोन हजार सहा पासून आम्ही व्रत घेतलंय, कुठल्याही परिस्थितीत मिळवून देणार. तुम्ही विचार करायचा ना आधी, काय विचार केला तुम्ही? रागाच्या भरात उठले, हा हा हु हु हे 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 तमाशा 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 तमाशा, सगळा तमाशा केला. तुम्हाला विचार करता नाही आला आधी? काय तुम्ही तुकोबारायांचं नाव घेतलं, मी जगद्गुरु तुकोबारायाचा असा आहे तसा आहे, काय माहिती तुम्हाला तुकाराम महाराजांचं? तुका म्हणे आधी करावा विचार, शूरपणे तीर मोकलावा. आधी विचार करायचा आणि मग बाण सोडायचा. आधी बाण सोडितो मग विचार करीतो.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.